सांगेल तसं तुम्हाला वागता येईल का? नाही, तर तुम्ही माझ्या ऑपरेशन टेबलवरती आहात. मी दहावी नापास डॉक्टर आहे, त्याच्यामुळे ऑपरेशन करता करता अल्लाह प्यारा सुद्धा होऊन जाईल, काळजी करू नका. आता मला सांगा, तुम्ही काय करणार? मरणार की वाचणार? वाचणार ना. हे वाचायचं म्हटल्यानंतर मोदी सांगेल तसंच करायचं. आता सोनिया गांधी जावयाला वाचवेल की तुम्हाला वाचवेल? मग म्हणून म्हटलं की त्याच्याकडे बघायची गरज नाही, आपण आता आपल्याकडेच बघितलं पाहिजे, हे असणारं लक्षात. मुसलमानों, ये जो जुमला मैंने दिया वो आपको लागू है. काफी बड़े पैमाने पर परभणी के कांग्रेस वालों की यही ख्वाहिश थी कि हम कांग्रेस के साथ समझौता करें. हम लोगों ने काफी कोशिश की, नहीं ऐसा नहीं, काफी कोशिश की, लेकिन जिस हालात में कांग्रेस पार्टी है उस हालात में कांग्रेस किसी के साथ समझौता ही नहीं कर सकती, क्योंकि तय करने वाली कांग्रेस पार्टी नहीं है. तो कांग्रेस ने क्या भूमिका लेनी चाहिए, क्या भूमिका नहीं लेनी चाहिए, इसके तय करने वाले नरेंद्र मोदी और अमित शाह है. इसको आप मत भूलिए. जो अमित शाह और नरेंद्र मोदी कहेगा वही कांग्रेस यहां पर करती है. मान लो हम लोग भीतर थे इसलिए हमारे साथ नहीं हुआ, लेकिन देश भर में कांग्रेस का किसके साथ समझौता हुआ? किसी के साथ समझौता नहीं हुआ. क्यों नहीं हुआ? उसकी वजह वही है कि अमित शाह, नरेंद्र मोदी ने कहा अगर गठबंधन की राजनीति करते हो और हमको उखाड़ने की बात करते हो तो उसके पहले मैं ही आपको उखाड़ के फेंक सकता हूं, क्योंकि आज मैं प्रधानमंत्री हूं. और इसलिए सभी मुसलमानों से मैं कहना चाहता हूं कि कांग्रेस को वोट देना है, इसका मतलब बीजेपी को दोबारा चुन के लाना. मुसलमानों की दूसरी ख्वाहिश है कि किसी भी हालत में, किसी भी हालत में ये नरेंद्र मोदी की सरकार, आर एस एस की सरकार दोबारा ना आए.
ये अगर आपकी ख्वाहिश है तो हकीकत पहचानो, हकीकत जानो, और हकीकत यह है कि कांग्रेस अपनी राजनीति नहीं कर सकती है. कांग्रेस की राजनीति क्या होनी चाहिए, क्या नहीं होनी चाहिए, इसका अगर कोई ठहराता है तो अमित शाह और नरेंद्र मोदी. आणि म्हणून माझा आपल्या सगळ्यांना या ठिकाणी विनंती की ही निवडणूक महत्वाची निवडणूक. एका बाजूला संविधान आहे की ज्याला आर एस एस म्हणतात की आम्ही असताना काढून टाकतो, की ज्याला आर एस एस म्हणते की आम्ही पुन्हा आलो तर बघू. काँग्रेस बीजेपीचे असणारे आणि आर एस एसचे प्रतिनिधी खासदार साक्षी महाराज यांचं भाषण ऐकलं तर तो म्हणतो आमचं संविधान तयार आहे, दोन हजार चोवीस ला आम्ही लागू करू, दोन हजार चोवीस ला लागू करू. दुसऱ्या बाजूला दुसऱ्या बाजूला इथला मुस्लिम असेल, इथला दलित असेल, शेड्यूल कास्ट असेल, इथला जैन समाजाचा असेल किंवा इथला इथला शीख समाजाचा असेल, त्याच्याशी वागणूक पाहिजे सरकार, द्वेषाची वागणूक, मारझोड करण्याची वागणूक, गुन्ह्याचं प्रकरण घडवलं, सगळे मोकाट फिरतात. अकृत्य असणाऱ्या केसमध्ये ज्यांनी चौकशी केली त्या चौकशी केलेल्या पोलीस अधिकाऱ्याला गोळ्या मारून मोकळे झाले. आणि तरी हे सरकार गप आहे हे आपण लक्षात घ्या. या सरकारने झलक दाखवली की आम्ही काय करू शकतो, आम्ही अख्खं आयुष्य तुमचं नियंत्रण करू शकतो म्हणून दाखवलं आणि त्याच्या पलीकडे जाऊन दाखवलं की तुमच्या खिशामधला, तुमच्या तिजोरीमधला असणारा पैसा हा जेव्हा पाहिजे तेव्हा आम्ही काढू शकतो हे असणारा लक्षात घ्या. जेव्हा पाहिजे तेव्हा आम्ही काढू शकतो.
नोटबंदीची, नोट बदलण्याची काही गरज नाही, आता कागदपत्र बाहेर झाले. पण मोदींनी केलं, का केलं? तर इथे असणाऱ्या श्रीमंत माणसाला कंगाल करायचं होतं आणि काकुतीला असणारे पैसे हे बँकेमध्ये आणायचे होते, हे लक्षात. नोटा ज्यावेळेस रद्द झाल्या त्यावेळेस लय मोठ्या प्रमाणात नवरा बायकोच्या भांडणं झाल्या. एका बायकोने कुठंतरी, बाईने कुठेतरी डब्यामध्ये कुठेतरी ह्याच्यात लपून ठेवलेले पैसे, नोटा आता बदलायला लागतील, तिने काढल्या, नवऱ्याच्या हातामध्ये दिल्या, हे जाऊन बदलून ये. आणि तो तिला विचारतो, हे पैसे आले कुठून तुझ्याकडे? मी मागत होतो तेव्हा तुला नव्हते म्हणून म्हणत होते, आणि आले कुठून? भांडत भांडणं झाली, आपली तर घरातली भांडणं झाली. पण हे दोन महाडाकू आहेत हे लक्षात घ्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शाह हे दोन महाडाकू आहेत. त्यांनी काय केलं? तुमच्याकडे काळा पैसा आहे, बँकेत घेऊन गेला, ते खडूस कायदा केला की हा पैसा जर बँकेत आला तर सात वर्षाची सजा, काळा पैसा आला तर सात वर्षाची सजा. आणि मग ह्यांनी हळू फंडा काढला. काय फंडा काढला की तुमचे काळे पैसे घेऊन या, चाळीस टक्के आमच्याकडे ठेवतो, साठ टक्के तुम्हाला देतो आणि नोटा बदलून त्या ठिकाणी ठेवतो. एवढा मोठा डाकू आजपर्यंत पंतप्रधानाच्या खुर्चीवरती बसला नाही, हे आपण लक्षात घ्या. तेव्हा हे डाकूचं सरकार आहे, मोंढ्यामध्ये बसलोय, इथल्या व्यापाऱ्यांचा सुद्धा पैसा गेलाय. आजही इथल्या असणाऱ्या परभणीमधल्या काही व्यापाऱ्यांचे फोन येतात, जुना पैसा अजून पडलाय, काय करायचं? मी त्यांना म्हटलं, आमच्या खासदाराला निवडून द्या, सरकारमध्ये आम्हाला येऊ द्या, हा काळा पैसा जुना नोटा पुन्हा बदलण्याची संधी आम्ही तुम्हाला देणार आहोत, हे लक्षात घ्या. मोदी दहावी नापास आहे, मोदी दहावी नापास आहे, म्हणून नोटावरती काय लिहिलं हे त्याला माहित नाही. कोणाकडे नोट आहे का? आहे का नोट? काढा बघू, काढा ना, घरी आहे. बरं, कोणाच्या खिशामध्ये आहे का? आहे ना. वाच जरा गव्हर्नर काय म्हणतोय त्याच्यावरती.
जोरात जोरात. मैं धारक को बीस रुपए अदा करने का वायदा करता हूं. उसके नीचे साइन किसकी है? गव्हर्नरची आहे. म्हणजे ही नोट गव्हर्नरनी दिली, पंतप्रधानांना कुठे अधिकार आला हे रद्द करण्याचा? तेव्हा हा जेलमध्ये सुद्धा जाऊ शकतो, एक लक्षात घ्या. आणि म्हणून इथल्या सगळ्या व्यापाऱ्यांना आणि काळा पैसा असणाऱ्यांना आव्हान आहे, या रुपयाची किंमत राहिली पाहिजे, नाहीतर तो कागद आहे, नाहीतर तो नुसता कागद आहे. ज्या ज्या वेळेस ही रद्द झाली असेल पण ही नष्ट होत नाही हे लक्षात घ्या. रद्द करता नष्ट करणं हा वेगळा आहे. ज्यावेळेस नोट रद्द केल्या जाते आणि नष्ट केल्या जाते त्यावेळेस त्याच सिरीजची दुसरी नोट रिझर्व्ह बँक त्या ठिकाणी पुन्हा छापून घेत असते, हे लक्षात घ्या. आणि म्हणून इथल्या व्यापाऱ्यांना माझं आव्हान आहे, याच मोदीला प्राईम मिनिस्टर म्हणून पाच वर्षासाठी निवडून दिलं तर आता जिल्ह्यामध्ये एकटा दुकटा व्यापारी आत्महत्या करतोय. पाच वर्ष तुम्ही जर दिलं तर तुमची हालत शेतकऱ्यासारखी राहिल्याशिवाय शेतकऱ्यासारखी झाल्याशिवाय राहणार नाही. त्या का दर महिन्याला दोन चार शेतकरी आत्महत्या करतो. इथे वाचायचं असेल तर याला पहिल्यांदा करा. काँग्रेस असेल, बीजेपी असेल, ही भाकरी आता करपली, दोन्ही बाजूनी करा. करपायला लागली की वास येतो, पण आता ही एवढी करपली की त्याच्यातून वासही निघत नाही. तिला फेकून दिली पाहिजे, नवीन भाकरी केली पाहिजे. या नव्या भाकरीवरती आलमगीरचं चिन्ह जे आहे, आलमगीरचं चिन्ह तेव्हा कपबशीच्या समोरचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजय करा, हेच आवाहन करून मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो.